तर त्याच्यामध्ये गुरूंच्याकडे जायचं तर गुरु कसे असले पाहिजे, ते श्रोत्रिय असले पाहिजे, त्यांना शास्त्राचं सगळं ज्ञान असलं पाहिजे. नंतर त्यांना शास्त्राचं ज्ञान असेल आणि स्वतः मात्र तसा आचार नसेल तर त्या ठिकाणी त्याचा प्रभाव होत नाही. नाथ महाराजांच्याकडं एक बाई कडेवर मुलाला घेऊन गेली आणि तिने सांगितलं की हे जे मूल आहे हे सारखं गुळ मागतं, त्याच्या पोटात जंत होतात, म्हणून तुम्ही तुमची कीर्ती ऐकली, तुम्ही काहीतरी याला सांगा. नाथ महाराजांनी त्या बाळाला सांगितलं, बाळ जंत होतात गुळ खाल्ल्यामुळं, तो गुळ खायचा नाही आणि असं सांगितलं. आणि रस्त्याने जाताना त्यांनी सांगितलं मला गुळ खाय, मला गुळ दे आईला. ती परत त्याला घेऊन आली. नाथ महाराजांनी डोळे झाकले आणि विचार केला, मी याला गुळ खाऊ म नको म्हटलं, पण माझ्या देवाला दररोज पुरणपोळीचा नैवेद्य असतो, त्यात तो गुळ मला आवडतो, गुळ खातो, मग हा मुलगा कसा ऐकणार? म्हणून त्यांनी थोडा विचार केला आणि त्यांनी सांगितलं आता खाणार नाही. गेल्यानंतर त्या मुलाने गुळ मागितला नाही. ती बाई म्हणे अगोदर का अगोदर सांगितलं तर का परिणाम झाला नाही, दुसऱ्यांदा का परिणाम झाला? त्याचं कारण नाथ महाराजांनी सांगितलं की मी पहिल्यांदा निश्चय केला की आजपासून गुळ खाणार नाही. याला म्हणतात ब्रह्मनिष्ठता. श्रोत्रियता म्हणजे शास्त्राचं ज्ञान असतं पण आचार तसा अनुभव नसतो. म्हणून त्या पुरुषाला जो गुरु नावाचं जे तत्त्व आहे त्याला शास्त्रज्ञान असलं पाहिजे आणि स्वतःच ब्रह्माची अनुभूती असली पाहिजे, त्याला ईश्वराचा साक्षात्कार पाहिजे. आणि समजा एखाद्याला ईश्वराचा साक्षात्कार असतो, काही काही लोक असतात पण त्यांना शास्त्रीय ज्ञान नसतं. काहींना शास्त्रीय ज्ञान असतं तर ईश्वराचा साक्षात्कार नसतो. काही काहींना दोन्ही असतात पण त्याला हे गुह्य ज्ञान आहे. याच्यासाठी आपण सगळ्या जीवन आपले घुले बाबा म्हणायचे की अध्यात्माचा प्रवास साधारण समजू नका, त्याला ढुंगाचं तुंतुणं करावं लागतं असं ते म्हणायचे. की त्याप्रमाणे हे आपण याच्यासाठी एवढा त्याग केलेला आहे आणि हे काय रस्त्यावर पडलेलं ज्ञान आहे का? इदंतु ते गुह्यतमं, हे गुह्यतर ज्ञान आहे का म्हणून सांगायचं? असे लोक आहे ते आपला आनंद भोगतात पण लोकांना त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून ते गुरु उदार असले पाहिजे. उदार म्हणजे आपलं एखाद्या समाजाच्या दुःखाने किंवा शिष्याच्या दुःखाची किंवा त्याची तळमळ पाहून त्यांचं हृदय हे पगळलं पाहिजे, द्रवीभूत झालं पाहिजे. म्हणजे काय झालं, एक मनुष्य तर आपले गुरु जे आहेत ते अधिकारी गुरु श्रोत्रिय असतात, ब्रह्मनिष्ठ, त्यांना स्वतःला ब्रह्माची अनुभूती झालेली असते आणि याशिवाय ते जगाच्या कल्याणासाठी उदार असतात. असे श्रीगुरु असतील तर ते आपण त्यांना शरण गेलं पाहिजे.